नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. बदलापूर अत्याचार प्रकरणाचा तीव्र निषेध संपूर्ण राज्यातून केला जातोय. पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास उशीर केला आणि पीडितेच्या आईला बारा तास खोळंबून ठेवलं, यामुळे बदलापूर पोलीस रडारवर आले. एवढंच नाही, जे कलम आरोपी आणि शाळेवर लावले पाहिजे ते लावले गेले नाहीत असा आरोप आज वकील संघटनांनी केला आहे. या प्रकरणी वकील असीम सरोदे यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. बदलापूर प्रकरणाची कारवाई राजकीय दबावाखाली केल्याचं सरोदे म्हणाले आहेत. तसेच पॉक्सोचे कलम सहा आणि कलम नऊ आधीच लावले पाहिजे होते, कलम सहा आज लावले आहेत असं देखील ते म्हणाले.
सर, पहिल्यांदा येतो
सर, अ, तुम्ही आता या विक्टीमच्या बाजूने उभे राहणार आहे, काय म्हणणं आहे?
एफ आय आर जो दाखल झालेला आहे तिथपासून अनेक समस्या किंवा त्रुटी त्यातल्या एफ आय आरमधल्या या इथल्या सगळ्या वकिलांनी मांडलेल्या आहे. विशेषतः ॲडव्होकेट हरेश सरोदे, रेश्मा भोपी, प्रकाश जगताप, प्रियेश जाधव, आकाश बोईन बोईनवाड, A P Pawar, advocate Sanjay Bhojane, हे सगळेच जण इथले वकील मोफत आपल्या सामाजिक जाणीवेमुळे विक्टीमच्या बाजूने उभे आहेत आणि त्यांना जो प्रतिसाद न्यायालयाचा आहे तो अत्यंत निराशाजनक आहे असं मला सर्वात पहिले सांगायला पाहिजे. न्यायालयाला मदत करणारे घटक म्हणून जर वकील पुढे येऊन आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, एफ आय आरमधल्या त्रुटी दूर झाल्या पाहिजे हे सांगत असतील तर न्यायालयाने सुद्धा तशाच संवेदनशीलपणे वकिलांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. पण तसं समजून घेतलं जात नाही आहे हे वकिलांचं दुःख आत्ता मला त्यांनी सांगितलं. त्यामुळेच आपण पाहतो की पोलिसांना दबावाखाली कोणीतरी घेतलेलं आहे आणि नेहमी जे बलात्काराच्या किंवा सेक्शुअल ऑफेन्सेसच्या केसेसमध्ये साधारणतः दिसते की जेव्हा आरोप होतो तेव्हा जणू काही शाळेची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. राज्यभर हा विषय चर्चेचा झाल्यामुळे आता राज्य सरकारची प्रतिष्ठा महत्त्वाची झालेली आहे आणि त्या मुलीला न्याय मिळाला नाही तरी चालेल पण राज्याची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे, राज्य सरकारची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे. अशा पद्धतीने पोलिसांची कार्यपद्धती बदलताना दिसत आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला हे माहिती झालं पाहिजे की सगळीकडे अत्यंत दुःख व्यक्त केलं जात आहे, पण इथे कोर्टामधलं चित्र वेगळं आहे. पोलिसांची जी कारवाई आहे किंवा कार्यवाही आहे ती अत्यंत चुकीच्या आणि राजकीय हेतुप्रेरित किंवा दबावाखाली होत आहे असं मला स्पष्टपणे सांगायचं आहे. त्यामुळेच आपण पाहतो की सेक्शन सहा पॉक्सोचं लावणं आवश्यक होतं, ते लावलं नाही. या सगळ्या वकिलांच्या टीमनी दबाव आणल्यानंतर न्यायालयामध्ये मागणी केल्यानंतर सेक्शन सहा आता लावण्यात आलेलं आहे. सेक्शन नऊ लावलं पाहिजे पॉक्सोमधलं हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे, कारण की कस्टोडियल म्हणजे एका शाळेच्या ताब्यात असलेल्या मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि हा अत्याचार अत्यंत वाईट प्रकारचा आहे. पोलिसांनी जो एफ आय आर लिहून घेतलेला आहे तिथे मुली मुलगी क्रोनॉलॉजी सांगत होती असं तिची आई सांगते, परंतु बऱ्याचशा गोष्टी मुद्दाम गाळण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामधली जनता जरी प्रक्षुब्ध झाली असेल प्रक्षुब्ध झाली असेल आणि बंद पुकारलेला जो आहे तो रद्द झाला असेल तरी पण लोकांच्या मनात ही भावना आहे की मुलींना न्याय मिळाला पाहिजे आणि तसं जर चित्र इथे कोर्टामध्ये नसेल तर ते वाईट वाटण्यासारखी ती परिस्थिती आहे असं मला वाटतं.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.